माझ्या माहितीप्रमाणे तर गेल्या अजून 5 वर्ष तरी हा दिव्याचा प्रश्न सुटणार नाही, कारण तर तसे ठोस उपाययोजना यांनी केलेली नाही आहेत. आणि प्रशासन अधिकारी जे नगरसेवक आहेत याच्यात या अभ्यासू व्यक्ती पाहिजेत, जेणेकरून दिव्याचा विकास घडवतील, दिव्याचा विकास झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून जनतेने आता तरी पुढच्या याच्यात निवडणुका महानगरपालिकेच्या येतील, त्यांनी विकास करतील असे नगरसेवक निवडून द्यावे.
दिवेकरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम होतं, त्याला पाणी पोचतं, पण दिवेकरांना नागरिकांना पाणी भेटत नाही.
दिव्यात सत्ताधारी आहेत, ते बांधकामाच्या त्यांच्या डोक्यावर हात आहे आणि बांधकाम करणाऱ्या लोकांना पाणी मिळतो, मात्र जे कर भरतात त्यांना पाणी मिळत नाही, त्यांना पाण्यासाठी वणवण फिरावा लागतो.
मला विचारलं तर प्रशासन काय उत्तर देतं म्हणजे?
प्रशासनाने आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत, आंदोलन केले आहेत, मात्र प्रशासन या जलकुंभाची माहिती देण्यास टालाटाल करत आहेत. कुठेतरी अधिकाऱ्यांचे हात या जलकुंभात मागलेले आहे आणि हे जलकुंभ गेल्या अनेक वर्षापासून उभे आहेत, मात्र या जलकुंभाचे स्मारक झाले, आता श्राद्धही घातले, तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की कुठेतरी जाग घेऊन या जलकुंभातून दिवा शहराला पाणी मिळेल अशी त्यांनी सोय करून दिली पाहिजे.
पाण्याच्या टाकी इथं काय दारूचा अड्डा आहे असं वाटतं आम्हाला.
असू शकतं, माहिती नाही याचं मागचं कारण.
कारण आम्ही आल्यानंतर पाहिलं तर बाटल्याच बाटल्या पडलेल्या होत्या तिथे.
इथे जे पालिका प्रशासनाचे कर्मचारी आहेत ते दिवस रात्री जलकुंभाच्या इथे काय करतात ते माहिती नाही, पण प्रशासनाने कुठेतरी याचे गंभीरतेने पावलं उचलावीत.
स्थानिक नगरसेवकांचं काय म्हणणं आहे? ते पाठपुरावा करतात ते का?
नगरसेवकांनी दिव्याचा विकास करतात म्हणून सांगितलं, पण हे सांगाडा उभा करून दिव्याचा विकास झालाय का हे मला तरी माहिती नाही. दिव्याचा विकास कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, नागरिकांच्या सोयी आहेत त्या लक्षात घेऊन इथले माजी नगरसेवक आहेत की सत्ताधारी आहेत त्यांनी दिव्याच्या विकासाकडे लक्ष दिले पाहिजे. जर जलकुंभातून पाणीच मिळत नसेल तर हे जलकुंभाचं सांगाडा उभा केलं कशासाठी?
अनेक वर्ष.
खरं तर <clears throat> आज आपण गेल्या 12 वर्षापासूनच्या ज्या पाण्याच्या टाक्या आहेत या टाक्याचं श्राद्ध घातलेलं आहे. माझी प्रशासनाला एक विनंती आहे की 12 वर्षापासून आपण एवढा नागरिकांचा पैसा या टाकीच्या कामामध्ये गुंतवलेला आहे, परंतु त्याचा नागरिकांना एक रुपयाचा सुद्धा फायदा झालेला नाही. म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण काय करतोय, आणि याच्यामध्ये माझी पत्रकार बांधव म्हणून आपल्याला सुद्धा विनंती आहे की आमच्या सर्वसामान्य नागरिकाबरोबर तुम्ही सुद्धा हा प्रश्न उचलून धरला पाहिजे, कारण तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर आहात. खरं तर 12 वर्षापासून कोट्यावधी रुपये खर्च करून या जर टाक्याकडे दुर्लक्ष करत असाल तर ही खरंच निषेधाची बाब आहे. म्हणून पुन्हा एकदा माझी आयुक्त महोदयांना, प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही दिवावासियांच्या सर्व नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून हा पाण्याचा प्रश्न निकाली काढावा, एवढीच माझी विनंती आहे.